नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे लाखो शेतकऱ्यांची चळवळ उभी करून संघटनेच्या माध्यमातून नेहमी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारे शेतकरी संघटनेचे शरद जोशी हे टास्क फोर्सचे अध्यक्ष होते. त्यामध्ये कृषी क्षेत्राला गॅट करार कसा लागू करायचा या संदर्भातल्या शिफारशी होत्या आणि हा अहवाल सरकारकडनं गुंडाळला गेला. टास्क फोर्सचा रिपोर्ट आणि स्वामीनाथन आयोगाचा तिसरा रिपोर्ट यामध्ये साम्य होतं, म्हणजे हे दोन्ही अहवाल सारखेच होते. याच्या शिफारशी जर सरकारने लागू केल्या असत्या किंवा हा अहवाल जर स्वीकारला असता तर शेतकऱ्यांचं भलं झालं असतं. आज जी शेतकऱ्यांची परिस्थिती प्रचंड वाईट झालेली आहे, शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिघडलेली आहे, त्यासाठी हा अहवाल अतिशय उपयुक्त होता. परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी अतिशय उपयुक्त असलेला हा अहवाल मात्र झाकून ठेवला. तसेच शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने सुद्धा हे झाकून ठेवलं, त्याबद्दल कोणी प्रयत्न करत नाही. त्यामुळे ही गोष्ट उघड करावी अशी मागणी शेतकरी आंदोलक श्रीकांत तराळ यांनी केली आहे. शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गॅट करार असेल किंवा आंतरराष्ट्रीय जे धोरण असेल किंवा जे शेतकऱ्यांच्या संदर्भातले कायदे असेल, जी एम एस पी आपण म्हणतो ती असेल किंवा वेगवेगळ्या आंदोलनं असतील, शेतकऱ्यांना जो भाव का मिळत नाही, शेतकऱ्यांचे विविध जे प्रश्न आहे त्याबद्दल आणि गॅट कराराबद्दल आज श्रीकांत तराळ यांनी सविस्तर माहिती दिली, ती आपण ऐकूया.
राजकीय वाद निर्माण झाले तर मग ते कोणत्या व्यासपीठावर सोडवायचे, तर मग त्याला इनो झालं. तोच इनोची चर्चा सुरू असतानाच देशादेशांमध्ये व्यापार उदम सुरू असेल तर त्यासाठी काही व्यापार असला पाहिजे, काही वादविवाद झाले तर दादागिरी करणारे देशांनी व्हेटो पॉवर घेतले आणि मग लहान मोठा सूत्र तेच आहे की श्रीमंत प्रगत देश, विकसनशील देश आणि मागास देश, सूत्र तेच घेऊन मग व्यापारिक चर्चा सुरू झाली की बा व्यापार उद्यम करताना काय केलं पाहिजे. तर युनोचा धडा घेऊन, युनोची ठोकर पाहून या गॅटला आधी होतं मल्टीलॅटरल ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणून तयार झाली. त्या मल्टीलॅटरल ट्रेड ऑर्गनायझेशनचा महासचिव हा डंकेल होता आणि त्या डंकेलनी चर्चा सुरू झाली. आपल्या सगळ्यात जास्ती भारताकडून त्या मल्टीलॅटरल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या चर्चेमध्ये जर कोणी भाग घेतला असेल सगळ्यात जास्ती आणि योगदान असेल तर प्रणव प्रणव मुखर्जी यांनी घेतला. यांचं खूप मोठं योगदान आहे भारतातर्फे.
आणि मग त्याच्यात चर्चा चालत राहिलं चालत राहिल्या आणि मग जेव्हा कन्क्लुजनवर आलं चर्चांचं सत्तेचाळीस पासून, तर मग डंकेलनी एकच केलं महासचिवनी की बघ चायना तुम्हाला क्या बोलना है, रशियाचं काय म्हणणं आहे, अमेरिकेचं काय म्हणणं आहे, भारताचं काय म्हणणं आहे. मग याचं याचं या सर्वांचं मिळून जनरल ॲग्रीमेंट, जनरल करार for trade and tariff, GATT, General Agreement for Trade and Tariff. मग या ट्रेड अँड टेरिफसाठी मग हळूहळू पहिल्यांदा एक्क्याण्णवला तारीख दिली. तर एक्क्याण्णवला काहींची तयारी नव्हती, तर काहींची तयारी नसताना भारताची तयारी होती, कारण की मनमोहन सिंग तिकडूनच याच विषयासाठी आलेले असं होतं. शरद जोशी नोकरी सोडून आले होते की ते वातावरण जे सुरू होतं तिथे की येणारा जग हे गॅटचं राहणार आहे. ते दोन अर्थशास्त्रज्ञ आले आणि मग काय कमी होते ते या दोघांचं कॉन्ट्रीब्युशन मग आपल्याला पुढे दिसतंय या भारतीय या सर्व आतापर्यंतच्या ह्याच्यात. शरद जोशींनी म्हटलं की धन्यवाद डंकेल, डंकेलचं स्वागत केलं, लोक हसले तेव्हा डंकेलचं स्वागत आहे. का स्वागत केलं? या डंकेल प्रस्तावाची, डंकेल प्रस्ताव म्हणजे या गॅट प्रस्तावाची त्या ड्रॉपमध्ये काही पूर्व अटी होत्या की गॅट करार कोणा कोणी कोणी स्वीकारायचा. त्याच्यात एक होतं की श्रीमंत देशांनी, प्रचंड प्रगत देशांनी या गॅट संबंधी होणाऱ्या ऑर्गनायझेशनला उभी करायला पैशाची आणि सर्व मदत करायची. एक विकसनशील देशांना काही सवलती द्यायच्या आणि मागास देश जे आहे बांगलादेश सारखे, गॅट झाला आणि बांगलादेश एकदम सुधारला आपण म्हणतो की काय प्रगती केली बा, कारण की सर्वांनी म्हणून ठरवलं होतं की मागास देशांना त्यांना फी नव्हती, त्यांचं बाकीचं नव्हतं, त्यांना पाहिजे ती मदत द्यायची आणि मग एका समान पातळीवर व्यापार आला पाहिजे म्हणून मग म्हटलं की सबसिडी जी आहे उद्योगाला, शेतीला, इतर कामाला दिल्या जाणारी सबसिडी हे समान पातळीवर आली पाहिजे. मग समान पातळीवर आली पाहिजे म्हणजे येणाऱ्या पंचवीस तीस वर्षात, तीस वर्षाच्या टप्प्यामध्ये ती दहा टक्क्यापर्यंत खाली आली पाहिजे. ज्या देशामध्ये मानवाधिकार कायदा आहे किंवा जे मानवाधिकार कायदा करणार आहेत त्यांनी आधी कायदा करायचा आणि मग गॅटचं सदस्य व्हायचं, ही पूर्व अट दाखवणारा गॅट करार आला. पंधरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला संसदेमध्ये करार झाला आणि मग त्याच्यापूर्वी दहा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला मानवाधिकार कायदा पास केला, पाच दिवस आधी.
आणि मग म्हणून मग तुम्ही क्वालिफाईड झाले गॅट करार करायला, आणि म्हणून दहा तारखेला गॅट करार केला. आता मी राजकारण सांगतो. पंधरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला जेव्हा संसदेमध्ये गॅट करार पास होणार आहे म्हटल्यावर देशभरातल्या सर्व पक्षाच्या सर्व कामगार संघटना, डावे आणि उजवे संघ परिवार, त्या काळातला सगळ्यात मोठं दहा लाख लोकांचा घेराव संसदेला होता की हा करार जो सबसिडी कमी करणारा आहे, कामगार आंदोलन कामगार करत शेतकऱ्यांच्या विरुद्धचा गॅट करार म्हणत होते कामगार, आणि शेतकऱ्यांना वाचवायसाठी गॅट करार करू नका असं म्हणून त्यांनी म्हटलं की सबसिडी कमी करणारा गॅट करार करू नका. अमेरिकेमध्ये पंचेचाळीस टक्के सबसिडी, गॅट म्हणते ती कमी करा. युरोप पासष्ट टक्के देते ती कमी करा. जपान नव्वद टक्के देते. ही एकही पैसा सबसिडी कमी करणार नाही म्हणजे काय? मग दुसऱ्या वर्षी चौऱ्याण्णवमध्ये डब्ल्यू टी ओ झालं, गॅट करार ज्यांनी स्वीकारलं अशा देशांचं मिळून एक जागतिक व्यापार संघटना झाली. आणि त्या व्यापार संघटनेने म्हटलं प्रत्येक देशाला की तुमच्या तुमच्या देशात तुम्ही उद्योगाला, शेतीला काय सबसिडी देतात त्याचे आकडे द्या. चौऱ्याण्णव डिसेंबरमध्ये आकडे समोर आले. आपल्या देशाने सांगितलं, भारताने, की आम्ही एकोणीसशे बहात्तरपासून मायनस फोर्टी सेवन पर्सेंट इतकी सबसिडी आम्ही सर्व शेतकऱ्यांना देतो. मग एकही पैसा कमी करणार नाही म्हणजे काय, तसंच राहू द्यायचं असं सरकारने कबूल केलं. हे विरोधी पक्षाला समजलंच नाही. आणि मग या त्यांचंच राज्य आलं चौदा तेरापासून, आणि मग त्यांनी गॅट कराराची ऐसी तशी केली. आजची स्थिती अशी आहे की शेतीमालाला भाव नाही, रोज खाली चालला आहे. अन्नधान्यांना भाव नाही कारण एफ सी आयचं पोट भरलेलं आहे. अन्नधान्याच्या खरेदी नाही कारण की ऐंशी लाख लोकांना, ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य वाटप करून फुकटमध्ये तरी एफ सी आयचं पोट खाली उतरत नाही, कारण की आपल्या इथं अन्न सुरक्षा कायदा केल्यापासून डब्ल्यू टी ओनी निर्यात जी तीन पॉईंट तीन होती गॅटप्रमाणे ती थांबवलेली आहे. शरद जोशींचं सगळ्यात मोठं कार्य कालपर्यंत ज्यांच्या त्यांच्या नावानं त्यांना युगात्मा म्हणून, महापुरुष म्हणून किंवा त्यांच्या नावानं जय जयकार करणारे त्यांचे शे प्रणित शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी शरद जोशींनी गॅटवर आधारित टास्क फोर्सचा रिपोर्ट दिला. त्या टास्क फोर्सला केंद्रीय मंत्र्याचा दर्जा होता. तो रिपोर्ट तेव्हाच्या अटलजी सरकारच्या भाजप सरकारने तात्काळ रद्द केला, खारिज केला आणि मग साहेबांच्या मनावर त्याचा परिणाम झाल्यामुळे ते आजारी आजारी राहिले. माझा आरोप आहे की ही प्रणित शेतकरी संघटना नसून बी जे पी प्रणित शेतकरी संघटना असल्यामुळे त्यांनी शरद जोशींचा टास्क फोर्सचा शेतकऱ्यांसाठी जागतिक करारानंतर असणारा जो रिपोर्ट आहे, जी दिशा आहे पुढच्या लढण्याची शेतकऱ्यांची, ती दिशाला झाकून ठेवलं, त्याला दुर्लक्षित केलं आणि प्रणित बी जे पी प्रणित कार्यक्रमामध्ये शरद जोशींच्या विचाराला झाकण्याचा, लपवण्याचा प्रयत्न त्यांनी आजपर्यंत केला. ते उघड करण्याच्या दृष्टीने मी आज या पुण्य नाशिकच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पुण्यभूमीत येऊन शरद जोशींचं मोठेपण काय आहे ते त्यांच्या टास्क फोर्सच्या रिपोर्टमध्ये आहे, ते मी आज जाहीर केलं आहे.
यावेळी शेतकरी समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, कैलास बोरसे पाटील, सतीश देशमुख, अनिता कोल्हे, सविता तामचीकर, सुनील तामचीकर, मनीषा सोनवणे, नाना पानगव्हाणे, सुधाकर मोगल यावेळी उपस्थित होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.